नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी ना अजून एक वेगळ्या पद्धतीने भेंडीची भाजी दाखवते. खूप भारी चटपटीत असे लागतात आणि खरंच खूप टेस्टी लागते. न खाणारेही आवडीने खातील अशी भेंडीची भाजी लागते. त्यासाठी काय केलेलं आहे, पाव किलो भेंडी घेतलेली आहे, धुवून पुसून चिरून घेतलेले आहेत अशा पद्धतीने. एक मीडियम साईजमध्ये आपण मस्त असे आपण त्याला कट करून घ्यायचे आहे छान असे, जेणेकरून त्यातले मग कीड वगैरे काय असेल ना तर मग आपल्याला व्यवस्थित बाजूला काढता येते. त्यासाठी छोट्या छोट्या क्यूबमध्ये असे कट करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर ते साईडला ठेवूया आणि ह्याच्यासाठी जो सिक्रेट मसाला आहे ना तो आपण तयार करायला घेऊया. त्यासाठी पॅनमध्ये मी घेतलेले आहेत शेंगदाणे. शेंगदाणे छान असे भाजायचे आहेत, जवळपास अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आणि असं नाही आहे की हे वाटण जे आपण बनवतो आहे ते एकदाच आपण भेंडीच्या भाजीमध्ये वापरणार आहोत, नाही. हा आपण वाटण अशा पद्धतीने बनवून ठेवू शकतो आणि नंतर जे कोणत्याही भाजीमध्ये ह्याचा वापर करू शकतो. ह्याच वाटणाचा वापर करून मी तुम्हाला अजून एक रेसिपी दाखवेन आणि खरंच खूप चटपटीत लागते, इतकी भारी लागते ना की खरंच न खाणारेही आवडीने खातील इतकी भारी लागते ही भाजी. आणि इथे बघा मस्त असे शेंगदाणे थोडेसे 70-80% भाजले ना की त्याच्यामुळे तीळ टाकायचे आहेत आणि तीळ टाकून व्हाईट तीळ असतात ना सफेदवाले ते टाकायचे आहेत. ते छान भाजून घ्यायचे आहेत. छान भाजले की त्यांना थंड व्हायला बाजूला काढून घ्यायचं आहे एका प्लेटमध्ये. त्यानंतर पुन्हा त्याच पॅनमध्ये थोडं तेल टाकायचं आहे आणि तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये भेंडी जी आपण चिरून ठेवलेली आहे ती याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर छान अशी परतवायची आहे. भेंडी हाय फ्लेमवर परतवायची, जेणेकरून मग त्याचा चिकटपणा जो असतो ना तो लवकरात लवकर निघून जातो. लो टू मीडियम फ्लेमवर जर हे केलात ना मग तो चिकटपणा जरा जास्त हे होतो आणि थोडंसं टाईम लागतो हे व्हायला, त्याचा चिकटपणा निघून जाण्यासाठी. त्यासाठी थोडंसं हाय फ्लेमवर आपण इथे भेंडी मस्त अशी परतवून घ्यायची आहे छान अशी. बघा इथे थोडीशी मस्त अशी परतली गेलेली आहे. जास्त वेळ लागत नाही हाय फ्लेमवर हे केलात ना. कोवळी भेंडी असेल ना तर पटकन होती आणि त्याच्यापेक्षा शिळी भेंडी असेल ना तर त्याच्यापेक्षा अजून लवकर होते, कारण का थोडीशी ती सॉफ्ट होते भेंडी ना, त्यामुळे ती अजून लवकर परतली जाते. इथे तुम्हाला दाखवते आहे मी चेक करून की आपण भेंडी मस्त अशी बघा छान अशी तुटते आहे इझिली, म्हणजे सॉफ्ट झालेली आहे आपली भेंडी. इथे अजून मी काहीच वापरलेलं नाही आहे, फक्त तेलावर आपण भेंडी परततो आहे. थोडंसं परतत परतत राहायचं आणि त्याच्यानंतर जो चिकटपणा थोडासा निघतो आणि नंतर तो व्यवस्थित सुकूनही जातो, पूर्णपणे चिकटपणा निघून जातो. त्याच्यानंतर तिकडे भेंडी थोडीशी सॉफ्ट होते. इथे आता मी गॅसची फ्लेम एकदम लो केलेली आहे, जेणेकरून आपल्याला इकडे साईडला वाटण तयार करता येईल. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे आणि तिळाचं जे आहेत ना तीळ भाजलेले ते घेतलेले आहेत. शेंगदाणे सालीसकट वापरलेले आहेत मी इथे. त्यानंतर याच्यामध्ये थोडेसे आपण बेसिक मसाले टाकणार आहोत. ह्याच्यामध्ये टाकलेली आहे मी थोडीशी आमचूर पावडर, ह्याच्यामध्येच टाकते आहे जेणेकरून छान चटपटीत फ्लेवर येतील. त्यानंतर एक छोटी वाटीभर असं सुकं खोबरं आहे, सुकं खोबरं जे आहे ना थोडंसं जाडसर वगैरेच आहे, कारण का माहेर थोडंसं आपण जेव्हा खोबरं किसतो ना त्या शेवटचा भाग राहतो ना ते आहेत थोडेसे तुकडे. आणि त्याच्यानंतर याच्यात मी थोडंसं टाकते आहे किचन किंग मसाला. त्यानंतर अजून चटपटीत फ्लेवरसाठी टाकणार आहे एक पॅकेट आलू भुजियाचं. आलू भुजियाचं एक 5 रुपयावाला छोटंसं पॅकेट असतं ना तो टाकलेला आहे. त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकायची आहे, लाल तिखट टाकायचं आहे, कारण का आपल्याला सगळे फ्लेवर पाहिजे, आंबट गोड वगैरे असे चटपटीत असे फ्लेवर पाहिजे. त्यासाठी थोडंसं तिखट, गोडपणा जास्त येणार नाही याच्यामध्ये, पण तिखटपणा स्पायसी वगैरे व्यवस्थित मस्त असे फ्लेवर येतात. त्यानंतर लाल तिखट टाकलं आहे 2 चमचे छोटे. त्यानंतर थोडंसं टाकलेलं आहे कांदा लसूण मसाला एक छोटा चमच्याभर. त्यानंतर टाकलेलं आहे जिरं 1 चमच्याभर. त्यानंतर इथे टाकलेलं आहे धन्याची पावडर आणि थोडासा गरम मसाला. खूपच ओव्हर स्पायसी व्हायला नको, त्यामुळे थोडासाच गरम मसाला वापरलेला आहे. आणि छान असं मिक्सरला जाडसर थोडंसं हे करून घ्यायचं आहे, एकदम पातळ हे करायचं नाही आहे किंवा आपण याच्यामध्ये पाणी बिणी अजिबात वापरायचं नाही आहे. आणि अशा पद्धतीने हे आपलं मस्त असं मिश्रण तयार आहे. आता इथे भेंडीही आपली बघा मस्त अशी सॉफ्ट झालेली आहेत ना, छान अशी परतवायची आहे आणि ह्याच्यामध्ये आपण हे मिश्रण टाकायचं आहे. मी हा चमचा घेतलेला आहे मोठा, त्याच्यामुळे मोठ्या चमच्याने मी घेतलेला आहे. जवळपास इथे 3 ते 3.5 चमचे हा मसाला वापरलेला आहे. आणि हा छान मसाला टाकल्यानंतर व्यवस्थित आपण भेंडी मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे प्रत्येक भेंडीच्या प्रत्येक पिसाला हा मसाला लागतो आणि खरंच चटपटीत लागतात भेंडी. मग ही तुम्ही भेंडी ना चपातीबरोबर भाकरीबरोबर तर खाऊच शकता, पण जेवताना नुसतं तोंडी लावण्यासाठीही वापरू शकता किंवा भात डाळ वगैरे असते ना, फक्त भात डाळ आणि अशी भेंडीची सुकी भाजी जर असेल ना तर अजून बाकी कसलीच गरज लागणार नाही, इतकी भारी लागते. थोडंसं मी इथे आमचूर पावडर अजून टाकते आहे 1 चमचाभर, थोडासा आंबटपणा येण्यासाठी, कारण का बाकीच्या मसाल्यांमध्ये थोडासा तो त्याचा फ्लेवर थोडासा थोडासा कमी होईल ना, त्यासाठी थोडंसं टाकलेले आहे आमचूर पावडर. इथे ऑप्शन आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता, पहिले पहिले ते चेक करू शकता आणि त्यानंतरच टाकू शकता. त्याच्यानंतर मी मीठ टाकलं नव्हतं आधी आणि मसाल्यामध्येही कुठे मीठ वापरलेलं नाही आहे, त्याच्यामुळे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. छान अशी मिक्स करायची आहे. आता ही एकदम लो फ्लेमवर आपण हे मिक्स करायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटात आपली मस्त अशी इथे भेंडीची सुकी भाजी अशी तयार होते. अगदी इझी पद्धतीने आपल्याला भाजी तयार होते ही, कुठेही कांद्याचा वापर करायची गरज नाही, काहीच करायची गरज नाही. मसाला तयार करून ठेवायचा, एकदा बनवून ठेवला तर तुम्ही 2-4 वेळा तर आरामात वापरू शकता, 2-4 वेळापेक्षा जास्तही वापरू शकता. आणि आता बघा मी हा सगळा मसाला ना एका डब्यामध्ये भरून ठेवलेला आहे, छोट्याशा भरणीमध्ये पूर्ण भरणीभर झालेला आहे. आणि त्याच्यातल्याच आपण 3-4 चमचे आत्ता भेंडीच्या भाजीला वापरलेलाच आहे. ह्याच म्हणजे मसाल्याचा वापर करून अजून तुम्ही वांग्यामध्ये वगैरे कोणत्याही भाजीमध्ये अजून वापरू शकता. त्याच्यानंतर मी अजून एक रेसिपी दाखवेनच पुन्हा हा मसाला वापरून. त्यानंतर मस्त अशी भेंडीची भाजी तयार झालेली आहे, सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. त्याचबरोबर मी खाण्यासाठी सर्व केलेल्या आहे चपात्या.
म्हणजे ज्या पोळ्या असतात त्या. आणि मस्त अशी चटपटीत अशी भेंडीची भाजी इथे तयार आहे. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.